थेट नाशिकमध्ये जातोय संजय राऊत बोलतात महाविकास आघाडी असेल किंवा इंडिया आघाडी असेल आम्ही सगळे आहोत राहुल गांधींचं महाराष्ट्रामध्ये आगमन झालेलं आहे नंदुरबार मालेगाव धुळे <coughs> आणि आज ते चांदोडला चांदोडला शेतकरी मेळावा आणि शिवसेना राष्ट्रवादी काँग्रेस इतर सर्व घटक पक्षांना त्या मेळाव्यात उपस्थित राहण्याचं ठरलेलं आहे त्यानंतर त्या सतरा तारखेला मुंबईत समारोप आहे शिवाजी पार्कला तिथे स्वतः उद्धव ठाकरे उपस्थित राहतील काल राहुल गांधी आणि माननीय उद्धव ठाकरे यांचं काल चर्चा झाली शिवाजी पार्कच्या मेळाव्यासंदर्भात आणि राहुलजी उद्धवजींना खास निमंत्रण दिलेलं आहे की तुम्ही या मेळाव्यात येऊन मार्गदर्शन करा त्याच्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये राहुलजींचं स्वागत जो आज नाशिकमध्ये जेव्हा त्यांची यात्रा येईल तर नाशिकमध्ये शिवसेना फार मोठ्या प्रमाणात उत्साहानं त्यांचं स्वागत करेल राहुल गांधी सावरकरांच्या जन्मभूमीत आहे सावरकरांची प्रतिमा देऊन त्यांचं स्वागत होणार आहे का पाहू ना सावरकर हे दे या देशातले क्रांतिकारकांचे मुकुटमणी होते सावरकर आणि शिवसेनेला सावरकरांविषयी कायम आजाराने प्रेम राहिलं भारतीय जनता पक्षानं सावरकर प्रेमाचं फक्त ढोंग केलं आम्ही सातत्यानं सांगतो त्यांना भारतरत्न द्या काय दिलं जात नाही हा विषय निलेश घर वापसी होती ते पुन्हा एकदा राष्ट्रवादी काँग्रेस का पक्षात चढ पवारांकडे जात आहे कालच मला समजलं काल मी आणि पवारसाहेब व्यासपीठावर होतो निलेश लंके यांच्याशी माझी एकदा चर्चा झाली या विषयावर घर वापसीपेक्षाही शरद पवार हेच सगळ्यांचं छत्र आहे आणि ते पुन्हा तिथे येऊन लोकसभा लढणार असतील त्या भागात तर नक्कीच महाराष्ट्रात त्यांच्या या भूमिकेचं स्वागत होईल शरद पवार पद्धतीने त्यांच्या ज्यांच्याकडनं जे बाहेर गेले त्यांच्या दोर कापल्याने मात्र शिवसेनेने अर्थात तुम्ही बाकीच्या दोर कापला त्यांना पुन्हा घरवापीसाठी दार मोकळी करून दिली जातील दिल का जे येणार आहे हा दार मोकळा करण्याचा विषय नाही निलेश टेनके यांचं म्हणणं मी कुठेच गेलो नव्हतो भाजपकडनं दुसरी यादी जाहीर करण्यात आलेली आहे आणि त्यामध्ये अनेक नवीन नावं महाराष्ट्रामधून देण्यात आलेली आहे मात्र यामध्ये प्रामुख्यानं डेलकरांचं देखील नाव आहे ना कला बेन डेलकरांचं नाव भाजपच्या यादीमध्ये जरी असलं तरी ती जागा शिवसेना लढणार आहे कलाबेन दिलकर जेव्हा संकटामध्ये होत्या अडचणीमध्ये होत्या तेव्हा त्या कुटुंबाला शिवसेनेनं साथ दिली अशा अशा वेळेला त्या कुटुंबाला जर इमान नसेल निष्ठा नसेल तर ठीक आहे पाहू हां बोला काय तुम्ही उद्धव ठाकरे चांगली गोष्ट आहे स्वागत आहे पहिल्या यादीमध्ये आला असतो तर आनंद झाला असता भाजपची दुसरी यादी महाविकास आघाडीची अजून एकही यादी नाही इतका कशाला पाहिजे उशीर कशाला पाहिजे येईल ना योग्य वेळी अठ्ठेचाळीस मतदारसंघाची यादी एकत्र जाहीर होईल संभ्रम आहे भीती आहे अजिबात संभ्रम नाही जागा वाट पूर्ण झालेला आहे आणि आम्ही तिन्ही पक्ष एकत्र येऊन जागा वाटप जाहीर करू मधनं जळगाव आणि रावेर एकूणच एकनाथ खडसे यांच्यावर जबाबदारी होती या निमित्तानं त्यांची होणार अशी चर्चा घरवापरू आहे कोणते संजय राठोड पण नाव आहे त्याच्यात भाजपच्या यादीत शिंदे गटाकडून शिंदे गटाकडून ना मला वाटलं की अमित शहाने जाहीर केलं की काय शपथ घ्यायला ताबडतोब दिल्ली केंद्रीय मंत्री कडेमुळे गटातील अनेक आमदार मला माहिती त्यांच्याविषयी आम्ही कशाकरता बोलायचो ते आणि त्यांचे मिंदे गट जे काही आहेत ते पाहतील नाशिकची लोकसभा शिवसेना जिंकणार दिंडूरची लोकसभा राष्ट्रवादी काँग्रेस जिंकणार हे बघतील येईल ना आता लवकर समोर येईल एबीपी माझा उघडा डोळे बघा नीट